Set go. नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण 1600 मीटरचा डेमो घेऊन येत आहे. त्या 1600 मीटरचा डेमो तुम्ही बघा आणि पोरांचं टायमिंग कमी झालंय का हे चेक करा. तर चला तर मग बघूया 1600 मीटरचा demo. Okay, bodyguard ready, set go. Circle. आपण मुलासनी सोडलंय बरोबर. आपण जे टायमिंग धरणार आहे त्या टायमिंगच्या 5, म्हणजे व्हिडिओवर टायमिंग मी मुलासनी सांगत असतो, बरोबर 5 सेकंद काय करायचं मागं लगीन सगळ्या गावाच्या माग लगीन. आयुष, आदित्य कुठं आहेस तू? बघ पोरं किती लांब आहे. चला लवकर सुजल. तुम्ही काय करायचं आहे, गाडीला वळसा टाकून यायचं आहे. बघा मंदिरापर्यंत आपण आलोय वळ्यात. चला गाडीला वळसा मारून काय चालू. चला जोरात. 2:16 झाल्या. 1, 1, त्या झाडाला बरोबर वळसा मारून जायचं. आवर, चल पळ माग लवकर, चल चल जोरात जोरात पळायचं जोरात. चला चला पटकन, त्या गाडी बिडी बघायची, गाडी बघा गाडी बघा, चला लवकर, चला पटकन, गाडी बघ गाडी बघ, चल लवकर पुढं. आज आपली पोरं पुढे गेली. आपल्याला ज्या वेळेला आपलं निम्मा अंतर पूर्ण होतं त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की आता नकोच, बास सोडून द्यावं. खाली पुढं बघ किती जा, खाली बसून बघ. चला जरा वेग पाहिजे आयुष. पोरं पुढे गेलेत. आपण आठवडा बरोबर चांगलं प्रॅक्टिस केलंय. एक कार्यकर्ता इंजुर्ड झालाय. बिट्ट्या कुठून आला पुढं? चल बिट्ट्या, चल चल बिट्ट्या जोरात. त्या चल तुझ्या वड, चल वाय ब्या, वड वाय ब्या, वाय ब्या. अर्ध्या 420. चल अर्ध्या जोर लाव जोर, शबास. अर्जुन पुढं आहे 4:40. वड पायवर उचलायचा, पायवर जोरात हात आलो, चल. आपल्या प्याराचा भाव आहे, प्याराचा प्याराचा मावस भाव आहे. बघा कसं पळतोय जोरात. चल वड 5-1, शाबास वड वड, चल थोडा थोडं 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 थोडं, चल चल. 5:18, 5:27. गाडी बंद कर रे, चल चल तुझा.
मी टायमिंग सांगत नाही, मला यूट्यूबवरचा व्हिडिओ बघून टायमिंग सांगायचं. चला पटपट वड, चल चला चला. झालं ना, लय टायमिंग वाढलं. चला वडा बे वड. चांगलं टायमिंग पडलं की. चला चला जोरात. चला लवकर. चल जोरात. भावी फौजी येऊ, भावी फौजी. चल जोर, शाबास, वड. 7:12. चांगला पळतोस. नमस्कार. तर आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. आपल्या मुलांचं टायमिंग आलेलं आहे. मी तुम्हाला एक जुनी जिद्दीची गोष्ट सांगतो. मी काय केलेलं, आपण जर क्रीडा दिनाला आपण पाटणवरून लॉंग रनिंग करायचो, जर वेळेला पाटणला पळत जायचो, पाटणवरून पळत मागे यायचो. तर त्यावेळेला मी एक 40 आर्मीची किट काढलेली आणि स्पेशल जी 40 पोरं आहेत त्यांनी, म्हणजे जी पोरं पाटणपर्यंत पळू शकतात असे 40 पोरासनी मोफत टी शर्ट होतं, आर्मीच्या कलरचं असं हाफ टी शर्ट होतं. आणि ती जी पोरं 40 पळणार होती पाटणपर्यंत त्यासनीच फक्त हे टी शर्ट मी वाटलेलं. मुलं पळत गेली, टी शर्ट हे झालं. आणि एक 2 दिवसानंतर, मला वाटतंय एक आठवड्यानंतर काय झालं की डेमो घेतला. डेमो घेतल्यानंतर जी मुलं 5:20च्या आत आहेत त्या मुलांना हे टी शर्ट मी दिलेलं, म्हणजे ती 40 पोरं निवडली. आणि ज्या वेळेला तो डेमो झाला त्यावेळेला कोणाचं 5:31, 5:32 असं, म्हणजे 5:20च्या पुढं गेलं टायमिंग. ज्या मुलांचं 5:20च्या पुढं टायमिंग गेलं त्या मुलांचं सगळ्यांचं बोलवून घेतलं आणि टी शर्ट काढून घेतलं.
म्हणलं तुमची पात्रता नाही हे टी शर्ट घालायची. त्यावेळेला थोड्या वेळानंतर मुलांनी म्हणलं, ज्याला जर तुम्हाला टी शर्ट पाहिजे असलं आणि परत डेमो पळून जर तुम्ही ते टी शर्ट तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्हाला टी शर्ट मिळतील. तर ठीक आहे म्हणले, चालते. तर तो पहिला मुलगा पळत होता तो प्यारा, परत आपला आडोळीचे एक दोघं जण, मुलांची सगळ्या नावं सांगत नाही. परत मी ज्या मुलांनी पळायला लावलं आणि परत जी मुलं 5:20च्या पुढं होती ती 5:10च्या सुद्धा आत ती परतच्या डेमोला मुलं पळाली आणि तो टी शर्ट त्या मुलांनी घेतला. अशी पोरं पळाल्यानंतर एक दोघं तिघं अशी होती की त्यांचं 5:21, 22 असं टायमिंग आलं. तर सगळ्याचे सगळे पोरं 5:20च्या आत पळालेली. मी सगळ्याच्या सगळ्या पोरांचं टी शर्ट घेतलेलं ते सगळ्याचं सगळं परत गेलं. ज्या दोघा जणांचं टायमिंग बसलं नव्हतं त्यांनी टी शर्ट ते तोपर्यंत घातलं नव्हतं की जोपर्यंत आपलं टायमिंग कवर येत नाही. तर अशी जर तुमच्याकडे जिद्द असली तर 1600 मीटर तुम्ही कवर करू शकता. नुसतं रील बनवायला किंवा ह्याच्यासाठी जर तुम्ही पळत असला तर काय सुद्धा उपयोग नाही. तुमच्या मनापासून, तुमच्या दिलापासून जर तुम्ही पळाला तरच तुम्हाला खऱ्या अर्थानं ह्या 1600 मीटरचं महत्त्व कळेल, भरतीचं महत्त्व कळेल. असंच पळायचं म्हणून पळून जर तुम्ही दिलापासून पळत असला तरच खरं आहे. तर कसं वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर या व्हिडिओमधनं मोटिवेशन मिळत असलं, या व्हिडिओमधनं जर तुम्हाला माहिती भेटत असली तर या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. जर असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावं यासाठी तुम्ही बेल आयकॉन दाबा. आणि हे असं व्हिडिओ जर एखादा एका मार्कानं बाहेर पडत असला, 2 मार्कानं बाहेर पडत असला आणि त्याचं काय टेक्निक चुकत असलं तर ह्या मुलांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा. यासाठी बऱ्याच मुलांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर चला तर मग तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.